Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
काय करू? पोरा लेकरा काय हो पोसू? या काय झाले दशा? आमदार पण येई नाही. पूर्ण गावाची हीच परिस्थिती झाली. कसं काय जगाचा शेतकऱ्यांनी? शेतकऱ्यांनी कसं काय जगाचा? या काय परिस्थिती झाली? प्लोटात गेला 50 भाड्याचा. या काय झालाय? पा शेतकऱ्यावर पा आमदार खासदार वखून पण येत नाही.
चरीव गावातील शेतकऱ्यांचा आक्रोश. अवकाळी पावसामुळे भातशेतीचं प्रचंड नुकसान. शेतकऱ्यांनी फोडला आमदार खासदारांच्या नावानं टाहो. शहापूर तालुक्यातील प्रतिपंढरी समजल्या जाणाऱ्या चरीव गावात सतत मोठ्या प्रमाणात पडत असलेल्या अवकाळी पावसानं भातशेतीचं प्रचंड नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं पीक पाण्यात गेलंय. शेतकऱ्यांचं वर्षभराचे श्रम वाया गेले. पिकांना कूज येऊ लागल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. आता कसं जगायचं या प्रश्नानं शेतकरी व्याकुळ झालाय. शहापूर तालुक्यात सगळीकडे अवकाळी पाऊस पडतोय. चरीव गावात तर सतत कोसळणाऱ्या पावसामुळे शेतात पाणी साचलंय. अनेक ठिकाणी भातशेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात काहीच उरलं नाही. चरीव गावातील तुकाराम गायकर या शेतकऱ्यांचं तर पूर्णपणे भातपिकाचं नुकसान झालं असून आता जगायचं कसं असा प्रश्न विचारत नुकसान भरपाई न मिळाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी आमदार खासदारांच्या नावानं टाहो फोडलाय. निवडणुकीच्या वेळी आमच्या दारी येतात, पण आता आमचं दुःख कोण बघणार असा सवाल शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांची मागणी आहे, शासनानं तात्काळ पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील शेतकरी करतात.
काय ही नुकसानी झाले ही कळलं नाही का? आमदार खासदारांना तलाठ्याला कोणी पंचनामा करायला ये नाही का काय नाही. 80 रुपये गुंठा देतात, ते चटणीला पुरतील का? का कागदपत्र तयार करायला 500 रुपये लागतात का? या शेतकऱ्यांनी काय करायचा? काय हो पोरा लेकरा पोसाची? त्या आमदाराला समजायला पाहिजे, त्यांनी यायला पाहिजे, तलाठ्याने येऊन जाण्या पंचनामा करायला पाहिजे. 50 भराचा पीक वाहून गेलाय.
या संपूर्ण परिस्थितीमुळे गावात नाराजी आणि हताशेचं वातावरण आहे. शेतकरी शासनाच्या मदतीकडे आशेने पाहतोय. Breaking News Marathi, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.